सर्व सहकारी आपले शिवभगत साहेब जे आपल्या वसमतचे आहेत, पण ते ह्या ठिकाणी स्थायिक झालेत. त्या सर्व दिग्गज कार्यकर्ते, नेते, अधिकारी आपल्यामध्ये रिटायर झाले जिल्हा परिषदेच्या सर्वांनी मिळून अतिशय सुंदर अशी आपली या ठिकाणी राहण्याची, जेवण्याची, सकाळी आपल्याला आंघोळ करून नाश्ता करून समोर वाट लावण्याची व्यवस्था केल्याबद्दल त्या सर्वांचं ह्या ठिकाणी मंगल हो. आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं.
RPIचे तालुकाध्यक्ष जयवंत थोरात.
हां, तालुका
जयवंत थोरात, जयवंत थोरात.
जयवंत थोरात दादा आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. अजून कोणी राहिले असेल तर आम्ही त्यांचं या
हां, कोणी राहिले नावं नाही माहीत मला. सर्वांचं मिळून स्वागत.
आणि सकाळी आम्ही जेव्हा दादा निघू तेव्हा तुमच्या समितीचे सगळे लोक आमच्या सोबत राहिले, म्हणजे आम्हाला त्यांचा परिचय बी होतो आणि त्यांच्यासोबत चर्चासुद्धा करता येते. परभणीहून आम्ही लॉंग मार्च घेऊन जेव्हा मुंबईच्या दिशेने आशिष वाकोडेच्या नेतृत्वात निघालो होतो, आम्ही 17 जानेवारीला परभणीहून निघालो साहेब, परंतु नाशिकला त्या ठिकाणी आम्हाला आणि आमच्या सगळ्या लॉंग मार्चला काही ठिकाणी गुमराह करण्याचा प्रयत्न महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व सहकारी मंत्र्यांनी केला. आम्हाला एक वेगळीच त्यांनी दिशा दाखवली की तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही नाशिकमध्ये मान्य करू. कारण 17 जानेवारीपासून 22 तारीखपर्यंत 22 दिवस आम्ही 450 किलोमीटर जेव्हा चाललो तर आम्ही पण व्याकुळ झालतो. काही महिलांच्या पायाला फोड आले, कोणी ॲडमिट झाले, कोणी बिमार झाले. आम्ही येताना 500 होतो, 500चे 100 राहिले. अनेक आम्हाला अडचणीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. आणि व्याकुळ परिस्थितीमध्ये जेव्हा माणूस हतबल होतो त्याला वाटतं कुठेतरी आपल्याला कोणी न्याय देईन, म्हणून त्या न्यायाच्या अपेक्षेनं आम्ही नाशिकमध्ये थांबलो होतो. परंतु आम्ही संपवला नव्हता तो लॉंग मार्च. त्यानंतर आम्ही पालकमंत्री त्या सर्व लोकांना आम्ही वेळोवेळी पाठपुरावठा करूनसुद्धा त्यांनी काय आमच्या मागण्या मान्य केल्या नाही. म्हणून परत आम्ही आशिष वाकोडेच्या नेतृत्वात नाशिक ते मुंबई लॉंग मार्च आपल्या सर्वांच्या सहकार्यावर त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्याचाच एक भाग आज ह्या शहापूर या ठिकाणी आम्ही आलो. आपण आम्हाला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत केलं, आमचं म्हणणं आपण ऐकून घेतलं. आम्हा वकील साहेबांकडे आमची चर्चा झाली की जे काय समाज आपल्याबद्दल काय लोकांनी गैरसमज त्या ठिकाणी साहेबांनी आम्ही प्रत्येकाच्याच मनात शंका होती की तुम्ही नाशिकला का थांबले? त्या शंका आता सर्वांना माहीत आहे. आपल्यासोबत काय घडलं हे सुद्धा त्यांना माहीत नव्हतं. आपण त्यांना सांगितलं, त्यांच्या मनातल्या सर्व शंका आशंका दूर झाल्या आणि इथून पुढचे सर्व आपले नेते, कार्यकर्ते, बौद्ध समाजाचे उपासक उपासिका पूर्ण ताकदीनं आपल्या सोबत आहेत. म्हणून त्या सर्वांचं आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावा. आणि वकील साहेब, उद्या सकाळी आम्ही जेव्हा निघतो त्यावेळेस आपण सर्व या गावातले, या शहरातले आपले उपासक, आपले कार्यकर्ते, नेते, अधिकारी आमच्या सोबत राहिले तर आम्हाला अजून एकटीचं आणि ताकदीचं बळ मिळून, म्हणून आपल्याला विनंती करतो की आपण सकाळी पण आमच्यासोबत राहावं. आणि आदरणीय सुधीर भाईला विनंती करतो की कोणी जर मान्यवर दोन दोन शब्द बोलत असतील तर आपल्याला जेवण्यापेक्षा त्यांचं बोलणं फार महत्वाचं आहे. त्याच्यानं आपल्याला अजिबात भुकीचं हे नाही, त्यांचं मनोगत आपल्याला ह्या ठिकाणी ऐकायचं आहे. शिवभगत दादा आलेले आहेत, ते पण त्यांचं ह्या ठिकाणी दादा पण आले.
विनोद थोरात.
हा, थोरात दादा, शिवभगत दादा, दोघांचं बी या ठिकाणी स्वागत. या भैया.
वसमतचे ते सांगा ना एकदा.
अच्छा, हे वसमतचे, वसमतचे.
आपल्या इकडचे वसमतचे दादा.
शिवशेजारी.
ते आले, जयभीम घाला द्यायला.
जय भीम.
या दादा.
विनोद दादा थोरात.
जयभीम घाला सगळे जण.
जय भीम. विनोद
विनोद दादा या. विनोद दादा तुम्ही इथं बसा. थोरात दादा इथे या तुम्ही.